भारताचं नवीकरणीय ऊर्जा क्षेत्र बळकट करण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू असून हरित भविष्य आणि शून्य कार्बन उत्सर्जन ही भारताची गरज आणि वचनबद्धता आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधोरेखित केलं आहे. गुजरातच्या गांधीनगरमधल्या महात्मा मंदिर इथे आयोजित री-इन्व्हेस्ट दोन हजार चोवीस या चौथ्या नवीकरणीय ऊर्जा गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते.
गेल्या दहा वर्षात भारतात हरित ऊर्जा आणि जैव इंधनाच्या उत्पादनासह भौतिक आणि सामाजिक विकासाच्या क्षेत्रासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले, याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष वेधलं आहे. एकविसाव्या शतकाचा इतिहास लिहिला जाईल, त्यात भारताच्या सौर ऊर्जा क्रांतीची सुवर्ण अक्षरात नोंद होईल, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ऊर्जा क्षेत्रात केवळ सर्वोच्च स्थानी पोहोचणं नव्हे, तर तिथं जाऊन शाश्वत राहणं ही भारताची भूमिका आहे. भारताला विकसित करण्यासाठी गरजा आणि क्षमतांची आम्हाला जाणीव आहे, असं ते म्हणाले. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात भारताला जागतिक अग्रणी बनवण्यासाठी घेण्यात येत असलेल्या विविध निर्णयांची माहिती त्यांनी यावेळी दिली. हरित ऊर्जा भविष्यासाठी भारत करत असलेले प्रयत्न, जैव इंधन तसंच सौर आघाडीसाठी भारतानं घेतलेला पुढाकार अधोरेखित करत विकसनशील देश असूनही भारतानं या क्षेत्रात बजावलेल्या भूमिकेकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. भारतात पॅरिस कराराची उद्दिष्ट नऊ वर्ष आधीच पूर्ण केली आहेत. रेल्वेला या दशकाच्या अखेरपर्यंत शून्य कार्बन उत्सर्जनावर आणण्याचं उद्दिष्ट तसंच दोन हजार पंचवीसपर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. सौर ऊर्जेला प्रोत्साहन देणाऱ्या पंतप्रधान सूर्यघर योजनेचे लाभ अधोरेखित करताना भारताचं प्रत्येक घर आता ऊर्जा उत्पादक होणार असून ही योजना पर्यावरण रक्षणाचं आणि हरित रोजगार निर्मितीचं माध्यम बनत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
इस स्कीम से दो और बड़े लाभ हैं. ये स्कीम इलेक्ट्रिसिटी के साथ साथ एम्प्लॉयमेंट जनरेशन और एनवायरनमेंट प्रोटेक्शन का भी माध्यम बन रही है. ग्रीन जॉब बहुत तेजी से बढ़ने वाले हैं. हजारों वेंडर्स की जरूरत पड़ेगी, लाखों लोग ये किस, इसको इंस्टॉल करने के लिए लगेंगे. इस योजना से करीब टू मिलियन यानी बीस लाख रोजगार पैदा होंगे. पीएम सूर्यघर स्कीम के तहत तीन लाख नौजवानों को स्किल मैन पावर के तौर पर तैयार करने का लक्ष्य है. इनमें से एक लाख नौजवान तो सोलार पीवी टेक्नीशियंस भी होंगे.
भारताच्या हरित ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक केल्यास शंभर टक्के परतावा मिळण्याची हमी देत पंतप्रधानांनी जगभरातल्या गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी आमंत्रित केलं. भारताच्या जनतेनं तिसऱ्यांदा सत्तेत बसण्याची संधी दिली. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात पहिल्या शंभर दिवसात घेतलेल्या निर्णयांमधून विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीचं प्रतिबिंब दिसत आहे, असं ते म्हणाले.
फर्स्ट हंड्रेड डेज में हमारी प्रायोरिटीज भी दिखती हैं, हमारी स्पीड और स्केल का भी एक रिफ्लेक्शन मिलता है. इस दौरान हमने हर उस सेक्टर और हर उस फैक्टर को एड्रेस किया है जो भारत के तेज विकास के लिए जरूरी है. इन सौ दिनों में फिजिकल और सोशल इंफ्रास्ट्रक्चर के विस्तार के लिए अनेक महत्वपूर्ण फैसले लिए गए हैं.
या परिषदेच्या माध्यमातून नवीकरणीय ऊर्जा उत्पादन आणि उपाययोजनांमध्ये भारताच्या प्रभावी प्रगतीवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित प्रदर्शनाची पंतप्रधानांनी पाहणी केली. सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील कंपन्या, स्टार्टअप्स आणि प्रमुख उद्योग क्षेत्रातील आघाडीच्या उद्योगांनी आपला अत्याधुनिक नवोन्मेष प्रदर्शित केला आहे. अडीच दिवस चालणाऱ्या या परिषदेत जगभरातील प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. उपस्थित प्रतिनिधी विविध सर्वसमावेशक कार्यक्रमात सहभागी होतील. यात मुख्यमंत्र्यांची मुख्य बैठक, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची गोलमेज परिषद आणि नवोन्मेषी वित्तपुरवठा, हरित हायड्रोजन आणि भविष्यातील ऊर्जा पर्यायांवर विशेष चर्चा यांचा समावेश आहे. या कार्यक्रमात जर्मनी, ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क आणि नॉर्वे हे देश भागीदार म्हणून सहभागी होत आहेत. या परिषदेसाठी गुजरात राज्य हे यजमान राज्य, तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश हे राज्य भागीदार राज्य म्हणून सहभागी होणार आहे. दोनशे गिगावॅटहून अधिक स्थापित गैरजीवाश्म इंधन क्षमता निर्माण करण्याच्या प्रयत्नात भारताच्या उल्लेखनीय कामगिरीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्यांचा या परिषदेत सन्मान केला जाणार आहे.